नमस्कार प्रेक्षक हो, आहे Easter Day जे ख्रिश्चन धर्मामधला मोठा उत्सव असतो की जो त्याच्या 40 दिवस आधी पवित्र सण जसा रमजानचा असतो तसंच ख्रिश्चनांचा जे 40 दिवसाचा उपवास आहे तो ईस्टर डेच्या दिवशी सोडला जातो. तर ईस्टर डेच्या दिवशी खास विक्रम मूर्ती जे आहेत मूर्तीज बेकरीचे हे खास काही पदार्थ तयार करतात. आज आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया की मूर्तीज बेकरीची खास वैशिष्ट्य काय आहेत ईस्टर डे निमित्तची.
नमस्कार, मी विक्रम मूर्ती, मूर्ती प्रोडक्टचा संचालक. दरवर्षीप्रमाणे ह्या वर्षी देखील ईस्टरचा सण आलेला आहे. ईस्टरचा सण म्हणजे 40 दिवसाचा हा लेंट पिरियड असतो, जे ख्रिश्चन कम्युनिटी 40 दिवसाचे उपास धरतात. हे उपास गुड फ्रायडेच्या दिवशी सोडला जातो. त्यानिमित्त गुड फ्रायडेच्या दिवशी आम्ही हॉट क्रॉस बन हे पदार्थ बनवून बाजारात आणलेला आहे. तो हॉट क्रॉस बन गुड फ्रायडेच्या दिवशी ते खाऊन त्यांचा उपास सोडलं जातं. त्यानंतर हा जो वीक असतो ह्याला होली वीक म्हणलं जातं. ह्या होली वीकमध्ये जो रविवार असतो तो पाम संडे म्हणून साजरा केला जातो. ज्यावेळेस जीजस या जेरुसलेममध्ये येतात तर त्यावेळेस सगळेजण त्यांना हे पामचं जो झाडाचं पान आहे ते हालून त्यांचं स्वागत केलं जातं. त्यानंतर Holy Monday, Holy Tuesday, Shy Wednesday, Maundy Thursday आणि गुड फ्रायडे हे सगळं होली वीक असतो. आणि शेवटला जो आहे तो ब्लॅक सॅटर्डे किंवा होली सॅटर्डे म्हणला जातो. आणि शेवटचा दिवस असतो तो ईस्टर संडे, जो ह्या वर्षी 31 तारखेला आला आहे. त्या दिवशी सगळेजण ज्या होली सॅटर्डे दिवशी जे येशू बाप्पांना ते ह्याच्यात कॉफिनमध्ये ठेवून गेलेले असतात त्यांचं पुनर्जन्म रविवारी 31 तारखेला होतो. तर ते पुनर्जन्म अंड्याच्या रूपात एक जे काय दिलं जातं हे अंड्याच्या रूपात असतात. ते अंड्याचे वेगवेगळे प्रकार आम्ही बाजारात आणलेले आहे, जे ख्रिश्चन्स हे शनिवारी येऊन आपलं खरेदी करतात. त्याच्यात आम्ही वेगवेगळे साईजचे ईस्टर एग बनवतो. जे छोटे छोटे अंडे जे 80 रुपयेपासून चालू होतात. ईस्टर बनी आहे, ईस्टर बास्केट आहेत. ईस्टर बास्केटचे वेगवेगळे हातकलाचे बास्केट आम्ही बनवतो. त्यात आम्ही वेगवेगळे साईजचे ईस्टर एग बनवतो, जे गिफ्टिंगला हे ईस्टर संडे जेव्हा येशू बाप्पांचं रिबर्थ म्हणतात किंवा लॉर्ड हॅज रिझन असं त्या दिवशीचं वैशिष्ट्य असतं. एकमेकांना भेट करून हे ईस्टरचा दिवस ईस्टरचे अंडे देऊन साजरा केला जातो.